गुड इव्हनिंग बाबांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आज काय काय होणार आहे तुम्हाला दाखवू. आजचा दिवस आहे पाचवा. तर काल आम्ही गेलो लालबागला, तिथे झालते लाठी चार्ज, तर तुम्हाला ब्लॉग बघायला भेटेल, तर बघायला विसरू नका अजिबात. तर मी चॅनल म्हणजे व्हिडिओची लिंक तशी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, काय असतं ते ते बघायला बघ. काय बाई बा- बारक्या पोरांचंच कॅडबरी खेळत रे.
जम्मू कुठे आहे?
जम्मू तिथे पाठवू
परत दाखव.
गार्गे यान कॅडबरी घेतले ना?
तुम्ही पण नको ब्लॉग बनवायला.
हा?
हा, आज ब्लॉग बनव, पहिल्या दिवसापासून ब्लॉग नको बनवायला. हल्दी लागला तर ब्लॉग नाही बनवला.
आपल्या घरांचा होता, आता याला दिसत
मग ब्लॉग बनवायचा असतो ना घराचं.
जाऊन दे काय.
Hi, how are you? Like करा, सबस्क्राईब करा.
तुला एवढं कंटेंट भेटतात तरी बनवायला तू.
अरे कंटेंट आहे, कंटेंटचा विषयच नाही, कुठे बोललोय?
कंटेंट असून तू बनवत नाही.
अरे बाबा, मला कसं होता, एन्जॉय करत होता रे.
बनवायला पाहिजे. ते बरोबर आहे, एन्जॉय करायचं होता. नॉर्मल व्हिडिओ काढून कोलारी व्हिडिओ
हो त्या पण आहे. अरे मी तेवढा विचारच नाही केला.
तेच तर.
राहून दे आता. आता आणि कशाला आपण करू
मला तर काही नाही जमणार.
का असं का बाबा?
नाही जमणार.
क्या यार, ऐसा मत कर.
माणसं लई कुठे आहे म्हणजे माझं
ए गार्गी बरोबर गार्गी सांगते, बोलतो वहिनी, बोलतो बोलतो मारतो बोलतोय.
मारतो काय रे?
ती काहीच बोलत नाही, मुका बनवले.
अरे ती बोलाल ना ते बरोबर, रात्री गाणी बिणी पण बोलाल ती.
ये
मग बोलतोय.
ते काहीच बघ पण नाही इकडं. बाय बाय, शांत आहे लय. थांब, आलोच.
ते तुला असं शांत, तुला बघायची किती शांत आहे.
आता तर शांत आहे.
नाही शांत घरी सांग तुला शांत बोलतो. रात्री बघ ते गाणी बोलतो ती. हा?
रात- रात्री मज्जा करू, रात्री रील बनवायची ईद.
मी पण
तू जाऊ नकोस कुठे, म्हणजे झाला लगे पळाल रातचे.
रात्री मी गेलतो लालबागला, मी गेलतो.
लेवा हे आलं घालवायचं होतं अतुल त्याला.
झोपतो आलो मी नऊ वाजता, काल झोपले डायरेक्ट साडे दहाला उठलो.
अरे यावं पाहिजे होतास, <laughs> जे हालत झाले असती ना,
माझं डोका दुखतो, आजारी पडलं, थंडी ताप डोका.
लय लय वाईट हालत झाली आमची.
आता तुला काय सांगू, मला पहिले आम्ही जायचो तेव्हा एवढी गर्दी असायची. आता नवीन जनरेशन आहे, नुसतं इन्स्टा मुलं ते यावं जास्त लालबाग ये ते.
ते हा ते झालाच.
पहिले आम्ही जायचो तेव्हा काय गर्दी नसायची, म्हणजे असायची गर्दी पण वेगळी मजा असायची जरा.
म्हणजे आता हाईप झाली ना रे.
ते आता सोशल मीडियाला जास्त तसं लालबाग तर आहे पहिल्यापासून फेमस, असं काही नाही, पण तरी पण पहिले मजा यायची.
हम्म म्हणजे कसं इंस्टाग्राम मुळे ते थोडे हाईप वाढले अजून.
हा,
ते कसं म्हणजे आहे त्या.
काही जण तर असं असतं ना, कधी घरच्या जेवणा पाया नाही पडत, पण नुसतं लालबागला जातात मुद्दाम काय ते फोटो काढायला लागतो.
हा एक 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 फोटो साठी ते जातात फक्त.
हा, असं बरंच जण असतात.
ती तशी बघला आम्ही काल, लय जण होती तशी. चल मग येतो बा.
पण जरा देवाची भक्ती मनापासून टाकायची.
हा काय बोलता गाईज?
काय काय समझ में कॉफी.
आता मागच्या वेळेला आपण दगडू शेटला गेलतो.
दगडूशेठ, अरे आपण तिथं आपली घरी चुकी आली. अरे एक दिवशी ठिकाणची निघलो आपण.
काही चुकी तुमची आली. मी बोललो शनिवारी नका, शनिवारी नका, हे शनिवारीच जायचंय.
माझा नको तू ब्लॉग एडिट कर आणि तुझं
बघ
नो, शुक्रवारी गेल्यास तो लई गर्दी नसते.
स्टोरेज नाही फोन मध्ये मी
याला आज पण त्याच, काल पण त्याच बोललो.
त्याची माळी गो, माझ्या भावानी देती गाई go.
ब्लॉक The best singer of the Panvel taluka.
बाबो
असतील तर कट कर.
ए हा वहिनी लढतं बघ,
दहा दहा वीस मिनिटाचा बनव फक्त. एंडिंग आणि स्टार्टिंग कापता.
एंडिंग स्टार्टिंग तू कर ना.
हे पत्ते गेलो, पत्ता गेलो, पत्ते.
तर तर भावांना इथं अलगच चालू आहे सीन. वहिनी तुम्ही बोलतो रडताव. आता अतुल दादा हल्ले.
येत नको तुला त्याला मी
अतुल दा, अतुल दा हात रुपयाला घे, हात रुपयाला घे डोले बस.
आज चौकन कापा, ये ये चौकन कापा
बघा अजून सांगता असं कापा तसं कापा. लाईनर लावलं असं सगळं खाली येत लाईनर.
द्या कापतो
सगळं डोळं काले होते परत.
वहिनी गाडगी सांगत तुम्ही मारता बोलतो तिला.
माझी सुरी किती सुरी
झाले.
ती बोलत होती मला, बोलतो वहिनी मारताना बोलत. नवूश मग आज काय, नवूश आज काय मग स्पेशल?
आज आमची तर आहे fried rice.
Chicken rice, chicken chicken.
Sorry sorry sorry
अरे गणपतीचे दिवसाला chicken.
veg fried rice, veg paneer chilli and puran poli and bidda and bhakar and वाटाणे अँड वरण भात.
हा हा एवढं तुका भुके जेवणच बनवायला निघलास रे.
अजून काय म्हणजे वरण यार सगळा
इकडे एक साईडला पोली बनवतात. या कोण गोड भाजी का खावायला खावत ना तुझी साला भुके जेवणच बनव.
गाईस, कोणाला कॉन्ट्रॅक्ट द्यायचा असेल तर माझा नंबर डीएम मध्ये टाकेल, तर तुम्ही मला कॉन्ट्रॅक्ट देऊ शकता.
नंबर घ्या, एक दोन तीन चार
पाच पाच सात आठ
नऊ दहा.
अरे कंदा इथं काय की दिमाग खाऊ.
उगलेली पोली वापस आली.
हा उठतो उठतो बाबा.
भावांनो खाली याची मुलं आमची हालत टाईट झाली.
ए माझ्या बरोबर दर्शन भेटलं तुम्हाला असं माहितीये का? तुम्ही बोलत चला घरी बस झाला. हा नंतर मी शेवटी तुम्हाला बोललो चला चिंचपोकला, इथून उलट्या यायच्या इथून दर्शन भेटत.
मी मी तुम्हाला कौशी सांगतो चिंचपोकलीला पहिले करूया आपण, तर नाही
काय करूया करूया. मग नंतर आपण चिंचपोकलीचं दर्शन झाल्यानंतर आपल्याला ते गण आपला काय बोलतात पोलीस पोलीस सोडवतं आपल्याला, तेव्हा तो मस्त की फायदा झाला आणि आता दर्शन झाला.
तो जा पो पोएम बघा भावांनो कसा शिकवताय. ए पोऱ्या
बोल बोल बोल.
कशी कशी पोयम रिपीट बोल.
A B C D A B C D.
A B C D अशी A for apple, B for bat आणि सी फॉर चादर.
अशीच असतं.
ही चादर काही
डी फॉर दांडू, डी फॉर पांडू. बोल बोल बोल, असं होतं, बोल बोल.
बघा भावांनो कशी कशी पोयम शिकवते पोरीला.
डग बिग डग बिग काय आहे का नाही?
नाही, दांडू दांडू मला दांडू. बोल बोल लवकर.
हे बघा भावांनो, दोनों ए भाई बहन देखो फोन में लगे पडे.
ई फॉर स्त्री, ई फॉर स्त्री. बोल ना, क्यों लागू पडे.
का ही ही भावांनो बघा, ही आई ए वन जोडी फोनामध्ये राहिले दोघे पण.
एफ फॉर फ्रॉक.
साईडला साईडला ते गार्गीला आम्ही पोयम शिकवत आहोत आणि हे फोनामध्ये राहिले.
बोल लवकर. एफ फॉर फ्रॉक.
फोन मध्ये स्पेस नाही माझे.
बोल लवकर, बोला सांगितलं.
स्पेस देऊ मग. ए गार्गी बोल ना, एक पोयम बोल ना,
बोल. ए फॉर ॲपल, बी for
बोल ना please. Are आरती बहिणी बोल एक.
बॅट, सी फॉर चादर,
ती बोलत नाही काय. हे एबीसीडी याची आलं का जय करतच आहे.
डी फॉर दांडू, ई फॉर.
ही बोल काय
बोल लवकर, बोला सांगितलं. इस्त्री. एफ फॉर फ्रॉक, G for Gargi, E for Gargi बरोबर आहे.
काय तू सांगते तुझं ऐकाल. कुठे ते बघा भावांनो, मांजर बघा कशी लोलतय.
अरे पा- अरे अरे शेपूट घेतली बघ जवळ
इकडे बघून.
आवाज.
आवाज आवाज नाही, आवाज तुझा.
जोरान जोरान
काय
जोरान बोल.
तर भावांना आता चाललोय ताईच्या घरी. आता ही आमची निघले गाडी, आता जातो मस्त पैकी. म्हणजे ताईची मुलगी जरा आजारी पडले तर तिला बघायला चाललो. तर चला
आणि दर्शनाला चाललोय आता.
तर भावांना चाललो ना आम्ही हल्ली ताईची तशी.
हम्म, ठीक आहे ठीक आहे, गाडी चालवतो आता.
ताई विषय कसा आहे, ताई झाली जरा, ताई म्हणजे ताईची मुलगी आहे ना जी, ती झाली आजारी पडले तर तिला बघायला चाललो.
करतो फोन नंतर. चालेल.
तर सोबत आपला अक्षदा मावशी आणि साक्षी आहे. तर चौघजण चाललो ना. आता बघू ताईची आता मुलगीला आपण खूप दिवस झाले तिला बघितलं पण नाही, तिला आता बघायचं पण इच्छा होत होती. तर दादा बोलतो चल बोलतो बघून येऊ. तर चाललो आता बघायला. तर बघू कसं आहे म्हणजे.
आजारी पडले ते, आजारी आजारी पडले. गणपती होता ना दीड दिवसाचा त्यांच्या घरी.
हम्म
मग ती जास्त पाहुणे आली आणि तिला असा सफोकेशन झाला आणि त्रास झाला थोडा.
हा
आणि सगळे घेऊन घेऊन मग ती आजारी पडली, सर्दी खोकला झाला थोडासा. बघूया जाऊ, मी पण गेलो ना अजूनपर्यंत बघायला तिला. फोनावरच कॉन्टॅक्ट चालू होता. गणपतीच्या दर्शनासाठी इकडे तिकडे धावपळ, तर चालू आहे तिकडे.
हम्म तर चला मग भावांनो, डायरेक्ट आता तिथेशीच भेटतो मी तुम्हाला. तर बघू आता कशी आपली पूजा आहे ती. तर चला.
तर भावांनो पोचलो आम्ही आता ताईच्या घरी. हे बघा ताई बाहेरच उभी आहे ओजूला घेऊन. तर चला आता बघूया कशी आहे आमची ओजू. तर पहिले गाडी उतरून दे. तर ओजू आपली काय बोलते ओजू? ओजू ओजू आजारी पडले काय ओजू? ओजू आजारी पडलेली. तर भावांनो आम्ही खूप दिवस झाले म्हणजे ओजूला भेटलो पण नव्हतो, तर आज भेटलोय.
थंड झाले थंड थंड झाले थंड एकदम.
तर ते आजारी पडले.
हे जाशील आणि लगेच जावं.
<laughs> काय ताई काय बोलता मग? हे गरीब गरिबांना पण कधी अरे बघा. <laughs>
साधा डोसा झाला एकदम, साधा डोसा ना भाई,
इथं मामा बसलाय या काय चिवडा. ओजू
साधा डोसा.
बारके बरोबर दुसरा बारक्या बरोबर बघा.
घे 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 घे.
स्पेशल चिवडा देते आम्हाला.
सहा सहाशे होता ते दिवशी.
हे ओजू, हे ओजू
सहा सहा
काय आजारी आहे तू?
साधा डोसा झाले ना भाई. हो बोलतो.
बघा भावांनो स्पेशल चाय आणलाय. पहिले चिवडा, आता चहा, आता थंडा हान नाही. हा बघ काय भाऊ तुम्ही पण. काय ओजू?
अजून नाही दहा असंच येत ना. बघा
काय
दरवर्षी माझ्या
कॅमेरामॅन.
काही काम नवरात्र झालं का नवरात्र
जा घे, जा घे, जा दूध दे, जा जा दूध पिते का बघ. जा.
ते मागच्या दरवाजाला नाही ते पुढचं
तर भावांनो आता ओजूला भेटलो आणि आता चाललो हळूहळू घरी. आज म्हणजे मावशी थांबलोय आणि ते आमचे भाऊ. आता निघू, आता बघू जशी मावशी ना मामा येईल तसं लगेच निघू आम्ही. ओजूला भेटलो लय बरा वाटला, पण आजारी पण पडली ती. ते नुसतं तिला म्हणजे ताप सर्दी झाले. आता बघू जसं होईल तसं. तर भावांना थोडासा झालाय प्लॅन म्हणजे चेंज. आलतेलो आता घराजवळ, तर परत आठ सांगला का बोलतो चला बोलतो दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे. तर भाऊ कुठे जायचं आहे आपल्याला?
देवीचा पाडा.
तर आता जावंच आहे देवीच्या पाडायला, तिथे आता गणपती तिथे पाय पडायला जाऊ. आता बघूया काय ब्रो.
आता निघू. आता आपल्यासोबत साक्षी गेली, आता मामा आले आपल्यासोबत.
एक एक सीट ट्रान्सफर होता.
<laughs> एक एक सीट ट्रान्सफर होतात. तर आता जाऊ आता हॅलो हॅलो. तर चला थोड्या दिवस निघू.
काय ना गणपती झाला.
खाली थांबलो मामीवर, जशी मामी येईल तसंच निघू.
कुठं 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 मुलाचा बड्डे होता, फोटो करतो ह्यो आज त्यांचे टाकून जा.
तर बघूया. तर आता आले मामी,
हम्म.
दिसत पण नाही, दिसत पण नाही, तर थोडा विचारत आहे म्हणून आलो कोणी.
काढू घ्या.
तर आता चाललो म्हणजे निघलो हॅलो हॅलो देवीच्या पाड्याला.
देवीच्या पाड्याला.
आता तिथे जाऊ आणि मग दर्शन घेऊ आपल्या लाडक्या बाप्पाचा. तर चला हॅलो हॅलो. तर भावांना आता पोचून देवीच्या पाड्याला आणि गाडी लावली इथेशी आम्ही. आता निघू. पहिले जाता पाय भरायला, पाय भरतो कसा आहे देव गणपती तुम्हाला पण दाखवतो. तर चला. तर आपला बाप्पा डेकोरेशन बघा किती मस्त गेले.
अरे आज ना लावून जातो राहून देतो ठेवतो नंतर हे बरं.
आधी परतो पाया मग पुढे. तर भावांनो आता तर जस्ट घरी नाही तर सीन बघा, तिथेशी एक झोपले, इथे एक झोपले. हे बघा ये काय बोलशी बा, तिघ तिघ झोपलं ना. आता यांचं काम पच्चीस करूच थोडे लहान. अरे काय भाई बघ काय या सीन आहे. तर चला बा, थोडंसं काम आहे म्हणून मी जातो आधी.
त्यासाठी टायरच आहे कोल्हापूरने.
तर भावांना गेलतेलो पप्पाला घेऊन, म्हणजे पप्पाची गाडी भरलेली बंद, तर ती गेलतो रिपेअरला टाकायला. नशीब तो या भेटला आम्हाला गॅरेजवाला, आता टाकले गाडी रिपेअरला. आता आलो घरी, म्हणजे इथं पोचलो घरी ना, मला तेवढ्यात कॉल आला का बोलतो गाडी खराब झाली, चेन पडवते ते आता करून आलो. आता जातो वरती. आले आलं आलं. बोला कोणला कोणला उपवास आहे? काय माहित कशाचा, काय माहित कशा विषयाचा ठेवला अशो पटकन. तर बघा भावांनो आज काय मस्त बनवले. संपल्यानंतर आलोय. बघा भावांनो बिन बरसात पावसान रेनकोट घातलाय.
डायरेक्ट रेनकोट सोबत आता बिंदास जातो. ए पाडका येडी. आता बिंदास जात अशीच फुल व्हिडिओ व्हायरल अशीच जात.
काय बोलता शेठ, कौशी आपल्या रील बनवायची होती, एक रील राहिली आपली.
ए ये बाय ये या मुकुट आहे का? मुकुट तो यो आहे का? तो यो आहे का म्हणजे?
भावांनो फक्त ना फक्त पाच मिनिट झाले असतील मीला बोललो अर्ध्या तासानं आलो, पण पाच मिनिटात आलो ना मी. आता कितीला गेलतो? नऊ अकराला गेलतो, नऊ बाराला आलो रे. काय काय बोलत.
भावांनो मोदक खावला घेतला, मोदक बघ कसं येईल, एकदम अलगच आणि सेम अंजीर फ्लेवर आहे. Once more again. भावांनो डाव बघा किती मोठा झालाय पत्ता खेळता खेळता. दिसायला इतकं चिल्लर वाटत असेल पण सहाशेचा डाव झालाय. बघूया आता कोणाला लागतोय. तर भावांनो आता गेलतेलो दादाच्या सोबत समोसा नाला. दादाने आज स्पॉन्सर केलाय आम्हाला स्पेशल समोसा
समोसा ती समोसा पे चटणी फ्री.
आणि समोसा चटणी. तर आता मस्त की जाताना खाताव. तर भावांनो स्पेशल अनबॉक्सिंग. अरे आ. आणि आज अनबॉक्सिंग झालेले स्पेशल समोसा. अरे या काय मिरची असेल, मिरच्या गाईज आणि सोबत भेटतात स्पेशल समोसे.
हा मिरची आहेत. स्पेशल गरम समोसा गरम.
अरे दादाने स्पॉन्सर आम्हाला केला त्याबद्दल धन्यवाद. तर चला गाईज,
याची गरज ना बा,
भावांनो जास्तच मोठा आता विषय वाटतं वाटतं इथं स- सगळी बसली. काय म्हणतो भगत, जा- जास्तच वाटतं सिरियस आहे. बघूया भावांनो काय आता सिरियस एवढा मुद्दा आहे तो. गाईज बघा आरती झाली नाही ना आधीच प्रसाद वाटायला सुरुवात. नाही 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 काय आता मस्त की घेतला समोसा खावाला. काय गाईज बघा एकट्याने किती खाले काय हाय का रे, कमसे कम दहा तरी खालन. मी मी काहीच नाही खाला, मी समोसाला हात पण लावले बघ. काहीच बघा थंडा पिताय. मी सांगते बोलतो मी खाले, मी तर काही खाऊच नाही शकत.
घे घे.
New singer in coming soon.
हा बोल आता. हॅलो.
Choco chocolate वाटेल. अरे डोका मारला.
बाबा मोठे शेठ यांचं आगमन होताना यांना आमच्याकडून एक नारळ एक या भेटेल. स्पेशल चावा. भावांनो, ही एवढी वाईट चावता ना, एवढी लय बेकार. माझा अख्खा बोट भरल्यासारखा झालाय सीन.
कुत्रा कुत्रे मांजरे.
अरे तेव्हा इथे डुग्गू आहे ना,
लय लय बेकार चावतो. बघा लाल पडला काहीच, लय वाईट चावतोय.
अरे इथे डुग्गू आहे ना, तो इथे चावलेला, मी इथे वॅक्सिन नव्हती घेतली म्हणून तो तिच्या अंगावर रोग शिरले, समजला?
Secondary dog.
माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का?
अरे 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 ए पाणी पाणीचा पुरवठा करा, पाणीचा पुरवठा करा.
वाटतं हा गाणं सगळं.
<laughs>